आरक्षणाचा मुद्दा तातडीनं दिल्लीला गेला पाहिजे अशी भूमिका खासदार सुप्रिया सुळेंनी घेतली. मराठा ओबीसींसह इतर समाजाच्या मागण्यांवर चर्चा व्हावी अशी मागणीही सुळेंनी केली. तर आज जितेंद्र आव्हाड ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची भेट घेणार असल्याची माहिती आहे. आरक्षणाचा मुद्दा तातडीनं दिल्लीला गेला पाहिजे अशी भूमिका आता खासदार सुप्रिया सुळेंनी घेतली. मराठा ओबीसींसह इतर समाजाच्या मागण्यांवर देखील चर्चा व्हावी अशी मागणी सुळेंनी केली. तर आज जितेंद्र आव्हाड ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची भेट घेणार आहेत. लक्ष्मण हाके गेल्या अनेक दिवसांपासून उपोषणावर बसलेले आहेत. तर लक्ष्मण हाकेंची आज जितेंद्र आव्हाड भेट घेणार असल्याची माहिती आहे. दरम्यान या सगळ्या आरक्षणाचा मुद्दा तातडीनं दिल्लीला गेला पाहिजे अशी भूमिका आता खासदार सुप्रिया सुळेंनी घेतली आहे.
आज जितेंद्र आव्हाड आमच्या सगळ्यांच्याच वतीने त्यांना भेटायला जाणार आहेत आणि आरक्षणाबद्दल आमची भूमिका ही पहिल्या दिवसापासून स्पष्ट राहिलेली आहे आणि हा आरक्षणाचा मुद्दा हा राज्यातून हा तातडीने दिल्लीला गेला पाहिजे. आणि मी गेले अनेक वर्ष सातत्याने केंद्र सरकारकडे मागणी करते. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या ज्या काही मागण्या या आहेत त्याच्यावर एक सविस्तर चर्चा व्हावी.
Zee twenty-four taas.